खबर खुशखबर, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आले आज पण पंधराशे रुपये. ही सर्वात मोठी सत्य बातमी आहे. सत्य बातमी तुम्ही सर्वप्रथम आपल्या चॅनलवर बघत आहात. चला व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल चॅनल सबस्क्राईब करा. एका मिनिटाचा व्हिडिओ आहे. हे बघा बहिणींनो, जेव्हा पण हप्ता येतो तेव्हा तुम्हाला मोबाईलवरती एस एम एस येतो. आता वीस जिल्हे जे आहेत, वीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना एस एम एस पुन्हा पडलेले आहेत. आता नुकतंच तुमच्या खात्यामध्ये ऑक्टोबरचा पंधराशे रुपयाचा लाभ मिळाला. सर्व लाडक्या बहिणींना एस एम एस आले होते, हप्ता जमा संदर्भात एस एम एस आले. परंतु आता नोव्हेंबरचा हप्ता देखील सुरू झाला का? कारण या संदर्भात भरपूर लाडक्या बहिणी विचारत आहे की नोव्हेंबरचे पण पंधराशे रुपये आम्हाला लगेच मिळणार का? आता सध्या तरी आचारसंहिता सुरू आहे, त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये लगेच काही हप्ता दिला जाणार नाही. परंतु जवळपास आपण सध्या तरी बघत आहोत, ज्या महिन्याचा हप्ता आहे त्या महिन्यात नाही येत, त्याच्या पुढील महिन्यात येत आहे. जवळपास चार किंवा पाच डिसेंबर रोजी तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होईल नोव्हेंबरचा. आलं लक्षात?